नमस्कार मित्रांनो, मराठी मालिका विश्वातून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. मित्रांनो, प्रसिद्ध अभिनेत्रीने मालिका विश्वाला आणि चित्रपटसृष्टीला कायमचाच निरोप दिलेला आहे. मराठी सिनेमासृष्टीतील दिग्गज आणि प्रसिद्ध अभिनेते निळू फुले, ज्यांनी प्रेक्षकांच्या मनावर कायमची छाप उमटवली, त्यांची मुलगी गार्गी फुले हिने मालिका विश्वातून निरोप घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. झी मराठीवरील तुला पाहते रे मालिकेतून प्रसिद्धी झोतात आलेल्या गार्गीने मालिका विश्वातून रिटायरमेंट घेतल्याचं एका मुलाखतीतून स्पष्ट केलं आहे. एका मुलाखतीदरम्यान गार्गीने याचा खुलासा केला. गार्गीचा गोड अभिनय आणि तिचाही अभिनयातला अगदी सहज साधेपणा प्रेक्षकांना नक्कीच भावला. गार्गीने झी मराठी वाहिनीवरील तुला पाहते रे मालिकेतून गार्गीला घराघरात प्रसिद्धी मिळाली. या मालिकेनंतरही गार्गीने राजा राणीची ग जोडी, सुंदरा मनामध्ये भरली, इंद्रायणी, थोडं तुझं आणि थोडं माझं या लोकप्रिय मालिकांमधूनही प्रेक्षकांच्या भेटीला आली. पण आता मराठी मालिका विश्वातून निवृत्ती घेतल्याचा तिच्या या वक्तव्याने सर्वांनाच धक्का बसलेला आहे. असा निर्णय घेण्यामागे गार्गीने कारण सांगताना ती म्हणाली की, खरं सांगायचं तर मी मालिका विश्वातून स्वइच्छेने निवृत्ती घेतली आहे. कारण मी मालिका विश्वात दहा वर्षे काम केले आहे. माझं कुटुंब पुण्यात आहे. मी दहा वर्षे कुटुंबापासून खूप लांब राहिले. कलाकारांसाठी मालिकेचं शेड्यूल खूप विचित्र झालं आहे. मालिकेमध्ये काम करण्याची जर तुमच्यात आवड असेल तर तर तुम्ही मराठी मालिका विश्वात काम करावं. बाकीच्या दृष्टीने आरोग्याचं असो किंवा इतर, तर खूप त्रास होतो. गार्गीने केलेल्या वक्तव्याची जोरदार चर्चा होत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला लोकप्रिय अभिनेत्री गार्गी फुले हिची कोणती मालिका आवडते हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.